मंगळवारचं एक आपण कन्फ्युजन मंगळवार बाबा गेली जाऊ दे. महिना पेमेंट बी राहील. तुम्ही डॉक्युमेंट त्यांना कोण त्याचा काय संबंध आहे? कोण आहे ती? आत्महत्या करायचं तुम्हाला भाग पडणार का लोकांना? तुम्ही हो नसतंय, आपण असलं आकाश सगर, आकाश पवार.
असून ती सोमवार ते शुक्रवार सकाळी नऊ पंचेचाळीस ते सायंकाळी सहा पंधरा अशी राहील.
तुम्ही शासकीय येत नाहीत का?
तुझी नाही, तुम्ही कसले येतो? शासकीय येतो, कसले येतो? तेव्हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीसचा जी आर आहे.
पाच दिवसाचा आठवडा केला ना त्यावेळेस टाइम बदललेला आहे.
अहो साहेब, शा जी डीचा आहे हो, मी तुम्हीच वाचा.
बर, आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे तुमचं.
नाही म्हणजे ते सॉल्व प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला
आणि आता तुम्हाला आम्ही ने आता नियम का दाखवायला?
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्याला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवतो.
तुम्ही शेतकऱ्याला नियम दाखवला म्हणून आम्ही तुम्हाला नियम दाखवला.
खाली
तुम्ही शेतकऱ्याला
म्हणजे नियम नाही बी ती
नाही.
दुष्काळ असल्यावर वसुली करा म्हणून नियम नाही, तरी बी आम्ही तुम्हाला
किती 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 तुमचे इंजिन मध्ये ते शेतकऱ्याला तुम्हीच पोल आणा
हो, ती तर सगळी सगळं
डायरेक्ट तुम्ही आणा पोल.
का? तिथे घरी आहे का शेतकऱ्याच्या पोल?
आपण वस्तू सगळ्या आणायचे आपण.
आणि तुम्ही फुकटची बिल उचलता का परत?
तारा वायर काय असेल किटक्याला तुमचे तुम्ही आणा, बसवा आणि तुमची तुम्ही चालू करा.
कितीदा बोलायचं असतं साहेब आपण? ह्याच्या आधी तीनदा चारदा मीटिंग मध्ये आम्ही सांगितलं तुम्हाला, किंवा तुम्ही दोघं जण काम करून होणार नाही. सूचना नाही हो साहेब. छडी लागे छमछम विद्या ही गमगम. नाही छडीच मारली तर काय त्याला? तुम्ही त्याच्यावर ऍक्शनच नाही घेतली तर खालची माजून गेली साहेब सगळे, माज प्रचंड माजून गेली.
गेल्यावर साहेब आपण मागं
तुमची परमनंट जी स्टाफ आहे का ती तर असं मापत आहे, त्याला पगार आहे लाख लाख दीड दीड लाख रुपये, त्याच्या काहीच बापात जात नाही. त्यानं खाली ठेवलीत कामाला पोरं त्याच्या हातात, ती येत नाही का हो तिकडं? आणि अशा भाषेत बोलते ती, तुम्ही ऐकलं तर म्हणचाल.
दहा ते दोन आहे तुमचे, दहा ते दोन आणि अडीच ते सव्वा सहा. दहा वाजता किती कर्मचारी आले तुमचे? ठीक आहे, हे तुमच्याच हे बोला.
तुम्हीच दहा वाजून दहा मिनिटांना
हां, दहा वाजून दहा मिनिटांनी सांगितलं तुम्ही.
आज आपण चालतोय.
चालायला काय मग काय दहाचं साहेब सहाला बी आलं तर चालतंय, पण चालायचं असल्यावर काय हा
अहो चालायला, अहो का तुम्ही आले बी नाही तरी चालतंय की, त्याला काय असतं?
त्याच्यानंतर लेट झालं जातं. थंब इम्प्रेशनचं पण आहे सगळं.
काय करता ती तीच मला कळणार. त्याचं काय आहे का रेकॉर्ड त्याच्यावर काय आहे का? तुमची पगार कटती फिटती आहे का? काय चालू आहे का ती? का ती बी मॅनेज केली आहे?
नाही नाही चालू आहे, चालू आहे, पण त्याच्यात अजून ते ते कसं येईल तुम्हाला लिंक नाही त्याला, ते नाही सर, ते सुरू झालं
मग मग लिंक नसेल तर काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही करा ना ती. तुमचा स्टाफ इथं नऊला येऊन बस, तुमच्या ऑफिस टायमिंगला जर येऊन बसला तर तुमचं काम कमी होईल ना.
दहा ते सव्वा सहा टाइम आहे तुमचा,
हां, दहा ते सव्वा.
तुम्ही दहा दहा म्हणला.
नाही, दहा दहापर्यंत नंतर लेट सर जाते.
ठीक आहे,
दहा नंतर चालू
तरी बी किती आले दहा ते सहा दहा पर्यंत किती लोक आले कर्मचारी आहेत की आमच्याकडे टाइम?
सगळी दहाच्या पुढून आलेली आहे.
करतो सुधारणा
तुम्ही शेतकऱ्याला नियम दाखवता, शेतकऱ्याला पोल आणा म्हणता, शेतकऱ्याला किटकॅट आणा म्हणता, केबल आणा म्हणता.
तुमच्याकडे आहे का रेकॉर्ड किती पोल पडलेत,
आहे सर.
सांगा मग तुम्ही कुणा कोणाला तुम्ही कुणा कोणाला ह्याची ऑर्डर दिली त्या एजन्सीला?
किती किती पोलचं पुन्हा पोल किती दिलेत?
तुम्ही म्हणता एजन्सी काम करत नाही, एजन्सी म्हणते आम्हाला ऑर्डर नाही, नेमकं काय चाललंय काय?
थांबवलं नाही साहेब, काम थांबवलं नाही, काम थांबवलं नाही,
तुम्ही लबाड बोलता का एम एस सी?
अहो कुठं चालू आहे काम?
चालू आहे, नाही चालू आहे.
काम कुठं तरी चालू आहे. मग एका एका गोष्टीला तुम्हाला दहा दहा फोन करावं लागते तेव्हा काम चालू होतं.
हां सर, पोल पोल पोलचं जरा शॉर्टेज झालं साहेब, चार पाच
तुम्ही काहीतरी ठरवून गेलं पाहिजे ना, ही काम एवढं. अहो तुम्हाला काय म्हणतोय, दरवर्षी ह्या दिवसात वा वादळ वारं येतंय, तुम्हाला पोलची तरतूद करून ठेवायचं काम होतं का नाही आधी तुमची?
हे
पोल एजन्सी थ्रूच घेतो साहेब आपण, कारण
होय ना, मग त्यांना ऑर्डर देणं काम होतं का नाही? ती मान्सून पूर्व असतं दरवर्षी आहे ना, काही पहिल्यांदा झालंय? पहिलं वर्ष आहे काही?
कुणाला अधिकार कुणाला आहे तुमच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यावर कारवाई करायची? लाईन स्टाफवर, जेईवर, लाईन लाईन स्टाफवर कुणाला आहे?
आम्हाला वगैरे कळलं चतुर्थ श्रेणीला
मग करा की तुम्ही. आम्ही चतुर्थ श्रेणीच म्हणतो.
इकडे या मॅडम,
काही कारवाई पण केल्या. पाच
कुठं दाखवा की आम्हाला.
काही जणांचे सस्पेन्शन झालं, ते रिवोकेशन पण झालेले आहेत.
तुम्ही सगळ्या जगाला नियम सांगता, मग तुम्ही नियम नाही का पाळायचा दहा वाजता? आणि सगळं तुम्हाला वाबाडे आहेत बघा, तुमची वाईट परिस्थिती.
तुम्ही आम्हाला मेंटेनन्स सबस्टेशनचं किती सांगायचं, किती वेळा सांगायची गोष्ट सांगा तुम्ही?
आणि
एच डी डी बंद बंद आहे तुमच्या. तुम्ही हसेगाव हसेगावच केला का?
तुम्ही काय करा, तुम्ही
फासेगावचा
किती वेळा सांगितलं सांगा तुम्ही?
नाही नाही त्याचं सर तिथं जो रिले आहे ना, ते रिले नाही सांगितलं सर, झालं सर, बरोबर.
अहो किती वेळा सांगितलं सांगा, किती वेळा सांगा, तुम्हीच सांगा किती वेळा. नाही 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 किती वेळा आणि किती दिवसापासून सांगतो तुम्हाला मी?
नाही नाही झालं. नाही, ह्याला तीन महिने झालेत, पण तिथं रिलेचा इश्यू होता.
होय ना, झालं इश्यू असता इश्यू का तीन तीन महिने तुम्हाला एक एक गोष्टी दहा दहा फोन करावं लागतं आम्हाला, सांगावं लागतं.
फासेगाव
आम्हाला काय काम लागून फोन करतो तुम्हाला आम्ही?
नाही नाही सर, त्याला फॉलोअपमध्ये होतोच आपण तो.
असं नाही, तुमचा तुमच्या कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल नाही, तुमच्या कर्मचाऱ्यावर कंट्रोल नाही, म्हणून हे सगळं चाललं. मागच्या वर्षी काम न करता तुम्ही मेंटेनन्स बिल उचलली आणि ह्या वर्षी कामाची वेळ आहे तर काम बी करायचं नाही.
ऑर्डर तर सर आत्ता आले सत्तावीस तारखेला आणि टेंडर तयार करून ठेवलं होतं, तरी सुशेल बिरोच्या नावात थोडं काम सुरू
होय हो साहेब,
मला काय म्हणायचंय, तुमची जनावर आहे ती समजा दोन, तुमची आठ दिवस जर लाईट नाही, जनावराला तर पाणी पाजायचंय, कसे पाच चाल तुम्ही?
मग काय करणार बरं? आता
नाहीच त्याला नाही नाहीच त्याला पाणी देणं झालं तर काय करताल तुम्ही? राग येईल का नाही तुम्हाला थोडा तरी?
शंभर हो शंभर टक्के.
मग त्यांना राग आल्यावरती आमचं काढायला लागले की आमच्या अख्ख्या कुटुंबाचा उद्धार करायला लागले.
एक्सपेक्टेड करून देतो फक्त. शहर आणि ह्या भाग, शहर आणि ह्या भागात थोडंसं पोलचं प्रॉब्लेम
काय एक्सपिरियन्स?
अहो सगळीकडेच सगळी सगळीकडेच बोंब आहे साहेब.
त्याची अडचण ओळखून घ्या की त्याची बेजारी काय आहे. आपली आठ दिवस जनावर जर बिगर पाण्याची आपल्या समोर असतील आपण काय करता? बरं तुम्ही काय करा, एका खोलीत बिगर लाईटीचं राहो बरं एक आठ दिवस, मरणाचा उकाडा आहे.
शहरात सुद्धा रोज लाईट जाते, शहरात धाराशिवमध्ये जाते, कळंबमध्ये रोज लाईट जाते,
एक जण आहे बघा ते फेसबुकवर सारखं लिहित नाही तसलं लिहित ते एम सी तरी तुम्हाला आता तर काय, आता तुम्ही हाऊस तशी तर काय तुमच्या तुम्हाला. आणि कसं असतंय, ठीक आहे तुम्ही सुधारणा करायची प्रयत्न तर करणं गरजेचं आहे ना. काहीच केलं नाही तुम्ही, जसं चाललंय तसं चालू द्या.
काहीच करत नाही.
तुम्ही ऍक्शन घ्या बरं खालच्या पाच दहा कर्मचाऱ्यावर, बघू बरं कशी लाईनीवर येत नाही. ते आम्हाला सांगायला लागली शानपणा, माहिती आहे का? लाईन म्हणून सांगताय आम्हाला. हा तुम्हाला रेकॉर्डिंग एक एक ऐकलं तर तुम्ही म्हणताल ही बुटाना हाणाच्या लायकीचे. बरं कशासाठी फोन करता? फोन उचलीत नाही तू. तुम्हाला कितीदा सांगितलं हो त्यांना लेखी काढा. बरं आम्ही फोन कशासाठी करतो? कितीदा सांगितलंय? तुमची भीती आहे का त्यांना? त्यांना एक रिजन असून त्यांना फोन उचलायला अवघड आहे. आम्ही अख अकरा अकरा तालुके आम्ही एकटं सांभाळतो. आम्ही म्हणतो लोकाला काहीच नाही हो, कुणावरच ऍक्शन नाही, काहीच नाही. तुम्ही करीतच ना. तुम्ही काय नेमकं तुमचं प्रेम आहे ते सांगा.
तुम्ही आम्हाला फक्त एवढंच सांगा किंवा जी पोल पडले तुमच्याकडे माहिती आहे का?
आहे सर, रिस्टोर झाले.
किती दिवसात किती दिवसात तुम्ही आम्हाला सगळे पोल उभं करून? आता कसं आहे, पाऊस पडतोय, पाऊस पडल्यावर तिथे वाहनं जात नाहीत, लोक शेतकऱ्याची पेरण्या होतात, पुन्हा तसंच दिवाळीपर्यंत तसंच राहते. मग काय करायचं उत्तर त्या शेतकऱ्यांना? वेळ कमी आहे ही तर मान्य आहे तुम्हाला,
नाही, त्यात कमी वेळ कमी आहे सर.
पण आता कधी पाऊस पडेल कधी काम बंद होईल, म्हणजे लय लय आठ दिवस वेळ आहे आपल्याकडे.
या चार दिवसात
मान्सून या वर्षी लवकर आहे. मग एवढं माहित असताना जर असं एवढं असेल,
फक्त चाललंय ते चार पाच दिवसाला फक्त पोलचे शॉर्टेज आले, त्याचं दोन बेसिसवर घ्यायला लागतं
अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही तेवढं अरेंज करून द्यायचं काम आहे ना आपलं.
हो सर,
ते शेवटी मग तुमचं काम आहे ना, कोणाकडनं मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडनं पोल अरेंज करून द्यायचं, त्यांना लोनवर द्यायचं आणि काम करून घ्यायचं, एवढं तरी करू शकतो का नाही तुम्ही?
सांगितले सर.
आता जसं चाललंय तसं चाललंय म्हणल्यावर अजून सहा महिने बी काम होत नाही.
ते अत्यावश्यक सेवेमध्ये येत असतात ना एम एस सी बी.
येते ना मग
वन टू वन आहे कॉन्ट्रॅक्ट मी काय करतो,
तुम्हाला ॲक्विजिशन करता येत असेल ना, समजा एखाद्यानं पोल बी नाही दिली तर.
आपलं आज सगळ्या जे प्रॉब्लेम आहेत त्यांना बोलवून घेतो आता.
बरं कॉन्ट्रॅक्टर तुमचेच असतील ना मोठी बी.
दोन दिवस
नाही नाही, म्हणजे ज्याच्याकडे कमी आहे त्याचं दोन बेसिसवर.
आता एच यू डी एसच्या एच यू डी एसचे किती पोल पडले, ती काम कोणी करून देईल मग? एच यू डी एस आपल्या ह्यात असेल ना, डी एल पी पिरियडमध्ये असेल ना.
एच यू डी एस तर लय वाईट परिस्थिती आहे. डीपी जर जळाला सहा सहा महिने येते
मग एच यू डी एसचे डी डी पी समजा पोल पडलेत, ती कॉन्ट्रॅक्टर काय म्हणते माहिती आहे का? तुम्ही एम एस सी बघा, तुम्ही काय म्हणतो ती एच यू डी एस बघा, त्या शेतकऱ्यांना करायचं काय?
कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावर नियंत्रण पाहिजे ना साहेब.
नाही, आम्ही असं म्हणून लगेच करतो सर, जास्त वेळ करत नाही.
होय हो, पण त्याला का सोडतो?
हा, त्याला रिकव्हरीला कळवतो.
त्याची सिक्युरिटी डिपॉझिट हे करा ना, जप्त करा की,
टेंडर झालेलं आहे, टेन्शन असतं.
तेवढं तर करा ना. तुम्हाला माहिती आहे की एच यू डी एस किती पोल पडले आहे का तुमच्याकडे?
आपण कुठल्या दिवशी फोन लावतो बरं
ती माहीत नाही,
नाही, टोटल सी वाईज नाही, टोटल पोल किती पडले किती आहे?
एसीचे ई
त्या दिवशी एसी किती आहे, कॉन्ट्रॅक्टरनं समजा काय आपल्या सिक्युरिटी डिपॉझिट देतो.
अठ्ठावीस किती वाजता, किती दिवसाची का? सकाळी साडेनऊ वाजता मी फोन करीत होतो बघा अठ्ठावीस तारखेला. तुम्हाला केला, ह्यांना केला, पुन्हा ह्यांच्या खालच्याला केला, पार लाईनमन पासून लावित असतो. तवर ती शेतकरी माझ्याच फोनवर होल्ड फिरते, तरी कुणी उचलला नाही.
हा म्हणजे थोडं विषय आहे, ए- एकाच तारावर पोल आहे, एका वर्षापासून तक्रार करता, एक वर्षापासून इलेव्हन किवी आहे सिव्हिल कॉल. काय झालं, प- पोल पडला, कुणाच्या अंगावर जीवितहानी झाली, कोण जबाबदार आहे याला? एक एक वर्ष नाही नाही काय कधीच नाही काय बरं.
तुम्ही तुमच्या खालच्या लाईन स्टाफला घेऊन काम करणार आहो का तुम्ही एकटं करणार आहो? ती टीम वर्क आहे का नाही?
नाही नाही
मग तुम्ही त्यांना काम खालच्याने नाहीच केलं तर तुम्ही काय उपयोग आहे तुमच्या एकट्याचा?
तुमचा इथला तुम्ही ह्याचा फोन चालू आहे का आपला फ्यूज कॉलचा इथला शहरातला? लावा बरं फोन कुणाचा फोन, सांगा नंबर किती लागते का बघू, उचलतात ते. अहो, उचलतच नाहीत कोणी.
हा नंबर सांगा किती फ्यूज कॉल
नाही ते नाही, मोबाईल पण घेऊन झाले चालू आता.
होय हो, लाईन लाईन आहे ना तुमचं तिथं?
हो, लँडलाईन आहे.
हं, लावा बरं फोन.
ते काय होतं ते
तुमचाच फोन लागतंय का, उचलते का बघू. आपलं राहू दे.
स्विच कॉल केला, स्विच कॉल केला ना.
सग ना ग्राहक आहे तर उचलतच नाही ती, तुमचाच उचलतंय का बघा.
रिसिव्हर बाजूला काढून ठेवलं असतं, त्याच्यामुळे फोनच लागत नाही बऱ्याच वेळ.
सकाळ सकाळ आल्या आल्या फोन बाजूला काढून ठेवले तर दिवसभर पुन्हा लावायचंच नाही.
तेच.
एक दोन दोन मिनिटात करतो मी तुम्हाला.
किती नंबर आहे तुझा? फ्यूज कॉलचा
झिरो चोवीस बहात्तर बावीस बावीस सत्तर एकाहत्तर बहात्तर झिरो चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
लाव बरं. किती आहे?
झिरो चोवीस बहात्तर बावीस बावीस सत्तर
झिरो चोवीस बहात्तर.
बावीस बावीस सत्तर.
हॅलो, काय आज येऊन बसली ती काय? नारळ फोडा एक आणा देवाला देवी.
फोन उचलल्याबद्दल
फोन उचलल्याबद्दल तुमचा आभार मानावा लागतील. कोण बोलतंय? बर.
नशीब फोन उचलला. पण ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस उचलत नाहीत फोन. माझे वैयक्तिक अनुभव आहे.
बहात्तर बंद आहे, बहात्तर बंद आहे.
ते प्रॉब्लेम काय झाला होता तिथं,
एक तर फोन बंदच आहे.
लाईट गेल्यावर ते तिघं होते, पण तिघाचे.
जायचं त्यांना.
फक्त दादा दिवसा फोन उचलते, रात्री फोनच उचलत.
येऊन घेऊन जावं लागतं त्यांना.
हा हा, रात्री तर विषयच नाही.
तुम्ही आम्हाला ह्या सुधारणा किती दिवसात करून देणार सांगा. पण ह्याच्या आधी सांगितलं होतं तुम्ही जे मोबाईल नंबर आहेत ते नागरिकांना पब्लिश करा, लोकांना द्या ती शहरातल्या बाबतीत, ग्रामीणच्या बाबतीत तुम्ही तुमचे सेक्शन इंजिनियर असतील, बाकीचे लाईन स्टाफ असेल, तुम्ही ते हे करा. काहीच करत नाही तुम्ही. तुमचं साहेब कंट्रोल नाही कर्मचाऱ्यावर, त्यामुळे चाललं. नियम फक्त शेतकऱ्यासाठी आहे, तुमच्यासाठी नियम नाही. आम्हाला तुम्ही सांगायचं की इतक्या दिवसात जेवढे पोल पडलेत तितक्या दिवसात उभं करून आम्ही लाईट चालू करून देतो. एक सुद्धा जिल्ह्यातली तक्रार राहिली नाही पाहिजे. सांगा किती दिवसात करून द्या?
दिवसात करतो.
आठ दिवसात.
हो, आठ ते दहा दिवसात.
आज तारीख किती आहे? एकतीस तारीख आहे.
आठ जून पुस्तक
आठ जून पर्यंत बघा बरं साहेब.
आठ जूनच्या पुढे एक बी पोल राहिला म्हणजे राहिला नाही पाहिजे, म्हणजे उभा करायचं. तुम्ही काय करायचं तुमच्या तुम्ही करा.
अहो मोठी मोठी गावं चार चार दिवसात पाणी प्यायला नाही तिथं. आपण राहू शकतो का सांगा बरं साहेब तुम्ही? एक तास बिगर लाईटचं राहू शकतो का?
आम्हाला बी चांगलं वाटत नाही तुम्हाला काय आम्ही बोलावं, काय आमची तर काय इच्छा आहे का बरं? आम्हाला तर काय काम नाही का दुसरं इथे येऊन उभं राहायचं, तुम्हाला त्रास द्यायचा? कुणी नाही गेलं म्हणून जा जाऊन आला का आम्ही.
तुमचा खालचा स्टाफ व्यवस्थित रिस्पॉन्स केला तर आम्हाला काय शेतकरी बोलायची गरज आहे का?
आणि हे तुमच्यावर आहे साहेब, तुम्ही प्रमुख आहेत ना, तुमच्यावर आहे.
तुम्ही कसं त्यांना हे करता तुझ्यावर आहे.
माझ्या माझ्या खाली एक माणूस बघू द्या बरं, फक्त एक फोन उचलायचा राहू द्या, बघू बरं कसं खातो करून. त्यांना तुम्ही सांगा की एक त्याच्यावर काय कारवाई करताय तुम्ही? तुम समजा तुमचा फोन नाही उचलला, काय कारवाई करताय तुम्ही? किंवा एखाद्या का एखादं फेल्युअर अटेंड नाही केलं, लोकांचे फोन नाही उचलले, काय त्याला तरतूद काय?
त्याला कसं चार्जशीट पहिल्यांदा आधी शोकॉज द्यावं लागते, मग चार्जशीट द्यावं लागते, ते कमिटी होते, ते
हम्म हम्म मग करा की तसलं तरी करा की, दोघा चौघावर तर करा की, कुणावर कुणालाच नाही केलं ना, सगळी माजून गेली ती.
नाही तसं चालू आहे, चालू आहे. काही जण सस्पेंड झालेले, रिवोकेशन होऊन आलेले आहेत.
अहो तुम्हाला मी त्या ह्याच्या बाबतीत सांगितलं होतं एका कुंभार म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे, किती दिवस झालं सांगतोय त्यांना?
ती कुठला रे ते ह्याचा
तर त्यांना अटक नाही त्याला त्याचा मी परवाचा मेसेज दाखवतो तुम्हाला.
नाही नाही लाईन नाही म्हणून ते अग्निशमनाचा रडोळ्याचा आहे का कोंबडवाडीचा?
अहो मॅसेज ना किती दिवसापासून सांगतो तुम्हाला मी सांग, किती दिवस सांगा, दिवस सांगा, किती महिने सांगा की,
सर, मेसेज दाखवतो.
किती महिने सांगा की. तुम्ही काय कारवाई केली? जे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीत, अर्धवट काम करून ठेवते शेतकऱ्याकडे, अहो पत्र देऊन काय त्याला काय हे करायचं का?
त्यांना पत्र दिले, पत्र दिले त्याला तीन नोटीस द्यावं लागते. दोन नोटीस, दोन दोन नोटीस झालेल्या आहेत.
किती किती कमीत कमी एक वर्षापासून तुम्हाला फोन होता, एक वर्षापासून त्याला स्वतः बोललो तुम्ही नोटीस देऊन त्याला तिथं ही करा ना.
तुमच्या
मुदत किती दिवसाची होती बरं? काय सरलं होतं आपलं? जी काम करत नाही त्यांची कामं तुम्ही कॅन्सल करायची दुसरं
मंगळवारी पाटील त्याला काम झाल्यानंतर पाठवून देतो.
कुठलाही नाही कुठं परवा
आणि इथं तुमच्या ऑफिसला तुम्ही ही करा, ई पॉस ती चालू करा. तुमचे डायरेक्ट हे आहे ना, बायोमेट्रिक आहे ना, मग करा ना.
बायोमेट्रिक नाही चालू आहे, बायोमेट्रिक चालू आहे.
चालू आहे ना?
हा, मग ती होत आहे का, त्याची नोंद होती का? म्हणजे पगार कापली जाते का?
नोंद होते.
समजा त्यानं दहाला आलं तर अकराला जर केलं तर
हां, ते पगार पगाराचं लिंक हे केलेलं म्हणजे करू करू
करा की मग ती नाही लिंक केल्यावर कसं होईल? मग त्याचा उपयोग काय?
बरं, इथल्या ऑफिसचे कर्मचारी सगळी फील्डवर नसतेच
हा, इथले नाही.
आहेत का फील्डवर? फील्डवरले समजा सेक्शन डीवाय पासून खाली किंवा ई तुमचं ठीक आहे ना, मग सगळ्या कर्मचाऱ्यांना नसतं ना बाकी स्टाफला,
ते ड्युटीला वगैरे काही वेळा जायला लागतं नाही, सगळ्यांना
क्लेरिकल स्टाफला कुठं जावं लागतं?
नाही नाही
मग आमचा फोन जर कोणी नाही उचलला तर आमच्या इतकं वाईट नाही बघा, सांगतो. आणि काय माझ्या पर्सनल कामाला आम्ही फोन करीत नाही.
नाही घेतो.
आणि तुम्ही आम्ही नाव द्याल तसं इमिजिएट ऍक्शन घ्यावी लागेल त्यांच्यावर. आणि तुम्ही ऍक्शन घेतली तर मग लोक हे होतील, की त्याचं महत्व कळत. एक फोन उचलू शकत नाही.
आणि शे शेतकऱ्याला जर कोण म्हणला कॉन्ट्रॅक्टर तुमचा की तुम्ही पोल आणा, तारा आणा, पैसे द्या, तुम्हीच वाहन घेऊन जावा,
आणि कॉन्ट्रॅक्टर तुमचं काय दुःख नाही, तुमच्या तुम्ही बसून मिटवा. ती म्हणते ऑर्डर दिली नाही, तुम्ही म्हणता काम करीत नाही, तुम्ही त्यांनी बघा.
नाही सर, कामं चालू ठेवले सगळे.
कुठले तारा कुठले सांगा बरं, कामेगावमध्ये किती कॉन्ट्रॅक्टर दिले तुम्ही, ऑर्डर कोण कोण दिले, किती दिले ऑर्डर सांगा.
नाही नाही तुम्ही ती बघा,
ऑर्डर नाही सर, चार तीन जण सरडे चालू आहेत, नंतर
अहो त्यांना बोलायला गेले की म्हणजे आम्हाला ऑर्डर नाही, आम्ही करतो ते चूक कराय म्हणजे.
सर कामं चालू आहेत सर.
होय हो साहेब, ती काय म्हणते, आम्ही जर त्यांना बोललो का आम्ही त्यांनाही बोलतो, आमचं ते अहो, काम लवकर नाही, आम्हाला ऑर्डर नाही म्हणजे आम्ही करतो ते चूक करा म्हणजे तुमचं.
नाही नेतानी नेतानी ते आचारसंहितेमुळे आता
ते काय नाही,
ते बोलवून घ्या आणि
आचारसंहिता
आचारसंहितेमुळे ऑर्डर
सांगा ना त्यांना.
अहो अशा गोष्टीला आजार ह्याचं नसते साहेब.
नाही, पण आता आलं सर, ते सत्तावीस तारखेला आपल्याला आलं की म्हणजे ओपन करून घ्या.
सी साहेब म्हणले होते देऊन टाकू ऑर्डर तुम्हाला, सांगितलं ना सी साहेब.
हां, मी सी साहेब म्हणजे आम्ही ऑर्डरची अरेंजमेंट केली साहेब, आणि जे जे त्यांना सांगितले आपण ते
आणि जी काम करीत त्यांना ऑर्डर द्या, उगाच का ऑर्डर देऊन ठेवू नका.
नाही नाही, शंभर टक्के करतो करतो करतो. माझ्याकडनं एक पत्र देतो यांना आता ऑर्डर देण्यात.
आठ तारखेपर्यंत एकही पोल पडलेला शिल्लक राहिला पाहिजे, सगळे पोल उभा करून तारा करून लाईट चालू झाली पाहिजे.
ज्यांनी कामं पूर्वी केली नाहीत त्यांना बघायला
आणि कसं होतंय साहेब, फोन उचलला त्या माणसाचं ऐकून घेतलं, निमा माणूस शांत होतोय हो तिथं. त्याचा फोन नाही घेतला, त्याला वाकडं बोललं ती बुटावून अंगावर येते.
त्या शेतकऱ्याला कुणी बोललंच नाही नीट, त्याला रिस्पॉन्स केला नाही, काय करायचं बिचारायला सांगा बरं, चिडतंय पुन्हा ते.
आम्ही अक्षरशः वैतागून गेलो. मी तर रातभर झोप नाही. की तुमचं वादळ चालू आहे का? तुमचं वादळ आहे ना, आमचं झोपच नाही कसलीच. बरं त्याची चूक नाही आणि आम्हाला काय बोलता बी येत नाही. पुन्हा म्हणते ये गावात तुला दाखवतो मज मागायला.
ते चूक नाही त्या काय,
तुम्हाला तसं नाही, तुम्हाला समाधान ठेवायला पाहिजे, मग तुम्हाला काळजी वाटली असती लोकांची.
तुम्ही ते आठ तारखेपर्यंत करून घ्या.
करून घेतो.
आणि जी कामं डीपीडीसी झाली नाहीत ते तुम्ही आधी त्यांचे ऑर्डर कॅन्सल करा, ती नोटीस देऊन काय काय करायचं ते करा, सगळे एक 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 कामाचा आढावा घ्या तुम्ही.
हो.
आणि जी कामं करते त्यांना ऑर्डर द्या, उगाच का ऑर्डर देऊन
आचारसंहिता आता ही झाली असेल ना तुमची,
नाही नाही नाही
नाही. अजून दोन चार दिवस झाले
शिथिल केली का नाही?
चार निकाल
नाही झाले.
आलो होतो मेंटेनन्सचं काम.
लागेल.
मेंटेनन्सला अडचण नाही तुम्हाला,
हा, मेंटेनन्स आलं सत्तावीस तारखेला आलं होतं.
ते आम्हाला काही सांगू नका.
नाही सर.
तुम्ही तुमचं डिपार्टमेंट तुमच्या तुम्ही चालवा. आम्ही आमचं घराणं घेऊन येतो का? मला प्रचाराला जरा झोपच लागायली म्हणून आलतो का तुमच्याकडे? तुमचं तुम्ही तुम्ही बघायचं ते काय आहे काय नाही, तुमचं तुम्ही बघायचं, सॉर्ट करायचं. आणि मला ऍक्शन किती लोकांवर घेतली ती पाहिजे. तुम्ही एक काम करा की तुमचा एक माणूस बसवा बाजूला, सगळ्याला फोन लावायला लावा आणि कोण कोण उचलतंय आणि कोण उचलत नाही बघा. तुमच्या अंडर जेवढे सेक्शन इंजिनियर आहेत, तुमच्या अंडर जेवढा लाईन स्टाफ आहे, प्रत्येकाला कॉल करून बघा बरं.
दुसरे अननोन फोन लाव तुमच्या फोन ती लगेच उचलते तिथे.
हा, तुमच्या फोनहून लावायचे नाहीत, अन अननोन फोनहून लावायचे,
बाजूलाच बसून लावा.
हम्म.
बाजूला बसूनच लावायचे. आणि तुम्ही चेक करा स्वतः पर्सनली किती लोक उचल.
बरं तुमचं सेक्शन इंजिनियर काय पोलवर चढत नाही, त्याला म्हणाले मी काम करत होतो म्हणून.
हा हा गाडीवर आहे म्हणून सांगते ती,
नाही, लाईन मी समजू शकतो आपण, समजा ते काम करत असेल, ते फोन उचल नाही उचल नाही मी समज लाईन स्टाफ इंजिनियर चढतो का पोलवर?
गाडीवर आहे म्हणून सांगते ती. ही एक दिवस गाडीवरच होता, पुन्हा रातच्याला लावली. आम्ही तर असला आमचा पोरखेळ झालाय की आम्ही खरंच कोण आहोत आमच्या आम्हाला प्रश्न पडलाय विचारायचा. आम्ही आपलं जाऊ द्या जाऊ द्या, चला आज सुधारणा होईल, उद्या सुधारणा होईल, ती सुधारणा का होईना साहेब. आणि तुम्ही स्ट्रिक्ट करा, तुमच्याशिवाय ती हलणार नाही. तुम्ही जोपर्यंत चार पाच लोकांचे चार्जशीट देऊन त्यांच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत खालचे लोक सुधारणार नाही.
आणि प्रत्येक सेक्शन वाईज तुम्ही आढावा घ्या, किती पोल पडले आणि काय स्टेटस आहे, असं तालुका वाईज सेक्शन वाईज घ्या. प्रत्येक जी खाली किती गाव आहे ती त्याच्या अंडर किती गाव वाईज, हां त्याला विचारा
आता सब डिव्हिजन
किती पोल पडले, किती चालू झाले. त्यांना सुद्धा माहित नाही अजून किती पोल पडले. लोक आम्हाला सांगतील पण आम्ही सांगतो त्यांना.
तुमच्याकडं घटनेची नोंद किती आहे ते आम्हाला सांगा, किती ठिकाणी पोल पडलेले आहेत आणि त्या पो का कामाची सद्यस्थिती काय आहे.
ऑर्डर कोणा कोणाला दिले ते सांगा,
आणि ती कामं तुम्ही जसं सांगितलं की आठ दिवसात आम्ही कंप्लीट करणार आहोत, तर कुठल्या कामावर किती दिवसात होणार आहे, ती काम कशा पद्धतीने आहे, काय परिस्थिती आहे कामाची आजची, आणि ही काम आठ दिवसात होत आहे का नाही ती असं डिटेल द्या आम्हाला.
आणि ती काम कुठल्या एजन्सीला दिले, ऑर्डर कोणाला दिली हे बी सांगा. म्हणजे आम्हाला त्या लोकांना सांगता येईल ना, ह्याच्याकडे ऑर्डर आहे.
दोन्हीला सांगा तुम्ही तयार करून द्या म्हणून आम्हाला. हम्म. कसं आता फुलं द्यायची कसली, जाऊ द्यायचं काय आजच्या दिवस
सुधारणा करू.
करा, असं करू नका.
आठ दिवसात करून द्या साहेब आम्हाला, ही परत म्हणजे ही वेळ येऊ देऊ नका. नाही नको, तुम्ही करा काम पूर्ण झालं जातं
आज नको, तुम्ही करा हो. तुम्ही काय झालंय, तुम्ही दोघं जण पळून उपयोग नाही, तुमच्या खालचे लोक पळाले तर उपयोग आहे. आम्हाला आमचा तुमच्यावर अजिबात रोष नाही, आमचा रोष तुमच्यावर ह्याच्यासाठी की तुम्ही खालच्या लोकांना बोलणच गेले, त्यांनी ओळखली तुमची पोती.
तुमचं काम आहे ते.
तुम्ही अधिकारी होती, दाखवा ना त्यांना काहीतरी आता.
पहिलं नाही ते ट्रॅफिक.